नमस्कार मंडळी, तर कलाविश्वामध्ये आता सध्या शोककळा पसरली आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारणारे पात्र याचं दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालेलं आहे. तर नेमकी माहिती काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका नवनवीन अपडेट मिळण्यासाठी. तर माहिती अशी आहे की राज्यस्तरीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेसाठी नांदेड येथे गेलेले सातारा जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी व सिनेमा कलावंत संतोष नलावडे वय पंचेचाळीस वर्ष यांच्या दुचाकीला नांदेड येथे अपघात झाला. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. घटना अशी आहे की साताऱ्यात नुकत्याच झालेल्या विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत संतोष नलावडे यांनी यश मिळवले होते. त्याची राज्यस्तरीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेसाठी निवड झाली होती. त्यामुळे ते नांदेडला गेले होते. नांदेड शहरात दुचाकीवरून जात असताना त्यांची दुचाकी घसरली. या अपघातात संतोष नलावडे यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यामुळे त्यांना सोमवारी पहाटे साताऱ्यात उपचारासाठी आणण्यात आले होते. मात्र त्यांचे उपचारादरम्यानच मृत्यू झालेला. त्यांच्या निधनाने महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी हळहळले. संतोष नलावडे यांनी सरकारी नोकरी सांभाळत अनेक हिंदी व मराठी नाटक, चित्रपटात अभिनय केला आहे. त्यांना अनेक भूमिका लोकप्रिय झालेल्या आहेत. संतोष नलावडे यांच्या पश्चात त्यांची आई, पत्नी, अविवाहित मुलं असा त्यांचा परिवार आहे. तसेच त्यांनी मराठी मालिकेमध्येही लगीरा झालं जी, लाडाचा आमचा दादा या मालिकेमध्ये देखील महत्त्वाच्या भूमिका साकारून प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं आहे. तर त्यांच्या अशा अचानक जाण्याने अनेक कलाकारांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त केलेली आहे व सगळ्यात फेमस असलेलं अभिनय कौशल्य केलेली संतोष यांची मालिका व त्या मालिकेतील अभिनय आप्पी आमची कलेक्टर फेमस या मालिकेमधील अभिनय हे प्रेक्षकांना खूप आवडलेला आहे. तर आपल्या चॅनलच्या वतीने संतोष नलावडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.